हडपसर येथील वैदुवाडी चौकात पहाटे पाच वाजता थांबले असताना दोघांनी त्यांना दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्याला नकार दिल्याने चिडून कोयता डोक्यात मारून जबर जखमी केल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत मारिया मांजरेकर यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी पवन आलकुंडे, गणेश पवार यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना वैदुवाडी चौकातील होंडा शोरूमच्या बाजूला एकोणतीस सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे पहाटे वैदुवाडी चौकाजवळ थांबले होते. यावेळी त्यांच्याच वस्तीत राहणारे दोघे जण आले. त्यांनी फिर्यादीकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्यांना पैसे देण्यास फिर्यादी यांनी नकार दिला. त्यातून त्यांच्यात वादावादी झाली. तेव्हा त्यांनी चिडून कोयत्याने फिर्यादींच्या डोक्यात वार करून जबर जखमी केले. पोलीस हवालदार तेलुगणी तपास करीत आहेत.